Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अयोध्या श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनानिमित्त सांगलीचे प्रसिद्ध रांगोळी कलाकार सुनील कुंभार यांचे पूर्वभाग श्रीराम मंदिर येथे आकर्षक रांगोळी. शेकडो किलोमीटर रांगोळी काढणारे प्रसिद्ध कलाकार सुनील कुंभार, राहणार कांदे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. अयोध्या मंदिर येथे जाऊन 1 ते 1.5 टन रांगोळी खरेदी करून संपूर्ण अयोध्यानगरी रांगोळीमय करण्याचा निर्धार केला आहे. संपूर्ण विश्वाचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना समारंभासाठी 16 ते 22 जानेवारीपर्यंत संपूर्ण अयोध्या राम जन्मभूमी नगरी रांगोळीमय करण्याचे आयोजले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी पूर्व विभाग श्रीराम मंदिर येथे आकर्षक विविध रंगाचे कलर व रांगोळी वापरून रांगोळी काढली. याबाबत सुनील कुंभार यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
जय श्रीराम. मी सुनील कुंभार, कांदे, शिराळा तालुका, सांगली जिल्हा, महाराष्ट्र. ते अयोध्यापर्यंत 25 शहरामध्ये प्रबोधन अशी रांगोळी काढत जाणार आहे. तर रांगोळी काढत असताना आपण 22 जानेवारी रोजी 550 वर्षांच्या संघर्षानंतर म्हणजे आपल्याला आपल्या पिढीमध्ये रामाची प्रतिष्ठापना आपल्या डोळ्यानं पाहायला मिळते, हे आपलं भाग्य आहे, आपल्या पिढीचं भाग्य आहे. एवढ्या मागच्या पिढ्यांनी एवढं संघर्ष केला, एवढ्या लाखो लोकांनी बलिदान दिलं, त्यातून आत्ता आपल्याला ही प्राण प्रतिष्ठापना बघायला आपल्या पिढीमध्ये मिळते. आपण याचं भाग्य मानलं पाहिजे. आणि मी ही जनजागृती करत महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमधल्या 25 शहरामध्ये अशी 500 ते 1000 स्क्वेअर फूट रांगोळी काढत अयोध्यापर्यंत मी कमीत कमी 25,000 स्क्वेअर फूट रांगोळी कंप्लीट करणार आहे. आणि तिथे गेल्यानंतर 1.5 ते 2 टन रांगोळी घेऊन पूर्ण अयोध्या नगरी रंगीतमय रांगोळीमय करण्याचा निर्धार पकडला आहे. तर त्यासाठी आपणही आपलं घर, आपलं वातावरण रांगोळीमय करा, दिवे लावा, पूर्ण दिवस राममय करा, ही माझी सर्वांना सदिच्छा आहे. आणि आपण अशा पद्धतीनं मला सहकार्य केल्याबद्दल तुमचंसुद्धा मी आभार आहे.
जय श्रीराम.